सोलापुरात समाजातील वास्तव आणि संघर्ष मांडणारा कांगावा हा नवा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. बारा सप्टेंबरपासून भागवत कला चित्रमंदिरात दररोज संध्याकाळी सहा वाजता या चित्रपटाच्या खास प्रयोगाला सुरुवात होणार आहे. चित्रपटाचे दिग्दर्शन आणि निर्मिती डॉक्टर पंडित गायकवाड यांनी केले असून यात अनेक नामांकित कलाकार झळकणार आहेत. कांगावा फक्त मनोरंजनापुरता नाही, तर विचार करायला लावणारा आणि हृदयाला भिडणारा प्रवास आहे. या पत्रकार परिषदेत कलाकारांसह संगीतकार आणि चित्रपटाशी संबंधित मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी जब्बार मुर्शद. जब्बार व धनंजयनी या संगीत या चित्रपटात संगीत दिलेले आहे. सर्वांनी आज सोलापुरात येऊन चित्रपट पाहावा या सर्वांना विनंती आहे.
सोलापूरच्या रसिकांना मनापासून आवाहन करतो की कांगावा हा चित्रपट येत्या बारा तारखेला भागवत कला चित्रमंदिरमध्ये संध्याकाळी सहा वाजता रिलीज होत आहे. हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे, त्याच दिवशी रिलीज होत आहे. आणि एक सामाजिक संदर्भ, एक प्रेम कहाणी संगीतबद्ध केलेलं सुंदर असं हा चित्रपट तुम्हाला या अ, येत्या बारा तारखेला पाहायला मिळेल.
कोणकोणते कलावंत आहेत?
यामध्ये अ, दशरथ पाचारणे आहेत, संतोष साळुंके आहेत, नंतर तुमचे महिमा आहे, प्रेमसागर आहेत, असे दिग्गज कलाकार, अ, अनिल माने आहेत, अ, आमचे रवी महोदय प्रदीप पाटील आहेत, असे बरेच काही निलेश वाघमारे वगैरे आहेत, बरेच ते मोठी टीम यामध्ये आहे. महत्त्वाचे म्हणजे मुंबईचे आमचे जे राजेंद्र जाधव आहेत, ज्यांनी बऱ्याच चित्रपटामध्ये भूमिका महत्त्वाची केलेली आहे. असे.